नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. बीडमधील झालेल्या प्रकरणासंबंधी अंजली दमानिया आक्रमक झालेल्या आहे. आता त्या काय म्हणत आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यांनी सरकारकडे दोन मागण्याही केल्या आहेत. त्या मागण्या कुठल्या आहे हे देखील सविस्तररित्या आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अंजली दमानिया आक्रमक झाल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड यांच्यावर आरोप होत आहेत. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंच्या जवळचे असल्यामुळे तेही अडचणीत आले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी अंजली दमानिया बीडमध्ये जाणार आहेत. अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दोन मागण्या देखील केल्या आहेत. नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांची बीडमध्ये निर्घृण हत्या झाली. त्यानंतर अठरा दिवस उलटले तरीही अद्यापही काही उघडकीस आलेलं नाही. तीन आरोपी आणि वाल्मिक कराड हे आजपर्यंत फरार आहे. रोज आपण एक एक डायलॉग ऐकत आहोत. चौकशी चालू आहे, एस आय टी स्थापन करू असं मुख्यमंत्री, गृहमंत्री देखील बोलत आहेत. पण हे सर्व ऐकून वीट आला आहे असं अंजली दमानिया म्हणाले आहेत. आता अंजली दमानिया यांनी नेमकं कोणत्या दोन मागण्या केल्या आहेत ते देखील आपण जाणून घेऊया. जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही ठिय्या आंदोलन द्यायचं ठरवलं आहे. एस पी ऑफिस बाहेर बसून ठिय्या आंदोलन करू असं त्यांनी सांगितलं आहे. आमच्या दोन महत्त्वाच्या मागण्या आहेत. एक म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि दुसरं म्हणजे वाल्मिक कराडला अटक होत नाही तोपर्यंत बीड सोडणार नाही असा इशारा अंजली दमानिया यांनी दिला आहे. देश कोणत्या दिशेने जात आहे, कायदा सुव्यवस्था राहिली नाही तर आपल्या देशाची वाताहत होईल अशी भीती वाटायला लागली आहे. पोलीस यंत्रणा सडलेली आहे, त्याच्यात बोटावर मोजण्याइतकेच काही पोलीस चांगले उरले आहेत, बाकी पूर्ण सिस्टीम सडलेली आहे. जोपर्यंत कारवाई होणार नाही, त्याला धारेवर धरलं जाणार नाही तोपर्यंत देश बदललेला दिसणार नाही असं देखील अंजली दमानिया म्हटले आहे. तर अंजली दमानिया यांच्या या वक्तव्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.